आमदार आमश्यादादा पाडवी यांच्या हस्ते मतदारसंघातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी 30 पाणी टँकर वितरित. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्नशील असून ज्या ज्या गोष्टी तातडीने करता येतील त्यासाठी त्या प्राधान्याने करण्याचे नियोजन असल्याचे प्रतिपादन आमदार आमशा पाडवी यांनी केले. सन 2024-25 या आर्थिक वर्षात वार्षिक नाविन्यपूर्ण योजनेतून पाणीटंचाई निवारणासाठी अक्कलकुवा तालुक्यातील ग्रामपंचायतींना मंजूर झालेल्या 30 टँकरचे वितरण आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार आमशा पाडवी उपस्थितांना मार्गदर्शन करताना बोलत होते. अक्कलकुवा तालुक्यातील अनेक गावात पाणीटंचाई असल्याने पाणीटंचाई निवारणासाठी आमदार आमशा पाडवी यांनी वार्षिक नाविन्यपूर्ण योजनेतून पाण्याच्या टँकरची मागणी केली व त्या अनुषंगाने पालकमंत्री ना माणिकराव कोकाटे यांनी 30 टँकर मंजूर केले होते, त्याचे वितरण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख लक्ष्मण वाडिले, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, ललित जाट, राजेंद्र वसावे, सरपंच वसंत वसावे, उषा बोरा, विनोद वळवी, आनंद वसावे, इम्रान बकराणी, हिरामण पाडवी, रोहित चौधरी, दुर्गा पाडवी, कंचन पाडवी, रवी पाडवी आदी उपस्थित होते. याप्रसंगी लक्ष्मण वाडिले, हिरामण पाडवी, ललित जाट, कंचन पाडवी, ज्योती तडवी, दुर्गा पाडवी, रवी पाडवी आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र गुरव यांनी तर उपस्थितांचे आभार सुधीर कुमार ब्राह्मणे यांनी मानले. कार्यक्रमाला सरला वळवी, नीता माळी, संध्या पाटील, छाया वळवी, मथुराबाई पाडवी आदी उपस्थित होते. पाणी टंचाईच्या निवारणासाठी ग्रामपंचायतींना पाण्याचे टँकर मिळाल्याने गावांना मोठा दिलासा मिळाला आहे.